काय होतास तू, काय झालास तू, याप्रमाणे शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते संजय निरुपम यांची अवस्था झालेली आहे. ज्या शिवसेनेनं त्यांना मोठं केलं, ज्या काँग्रेस पक्षानं त्यांना सर्व पदं देऊन त्यांचा सन्मान केला, या दोन्ही पक्षासोबत गद्दारी करण्याचं काम संजय निरुपम यांनी केलं. भाजपानं नाकारल्यानंतर शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर त्या पक्षात त्यांची कोणी दखल घेत नाही आहे, त्यांना कोणी विचारत नाही आहे, त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे. अशा अवस्थेमध्ये स्वतःकडे लक्ष वेधून घेण्यासाठी, काहीतरी मिळवण्यासाठी ते ऐकीव माहितीच्या आधारावर काँग्रेस पक्षावर आणि काँग्रेसच्या नेतृत्वावर सातत्यानं बिनबुडाचे आरोप लावण्याचं काम करत आहेत. मुंबईकरांनी आणि मुंबईतील जनतेनं संजय निरुपम यांना केव्हाच नाकारलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिंडोशी विधानसभेमध्ये त्यांचा दारुण पराभव झाला आणि वर्सोवा विधानसभामध्ये ज्या ठिकाणी ते राहायला आहेत त्या ठिकाणी सध्या महायुतीच्या उमेदवाराचा दणदणीत पराभव झालेला आहे. एवढंच नाही तर ज्या खासदारावर त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप लावले, मोठी मोहीम चालवली, आज त्या खासदाराची चाकरी करण्याची वेळ निरुपम यांच्यावर आलेली आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की संजय निरुपम यांच्या या आरोपाकडे लक्ष देण्याची आवश्यकता नाही आहे.